तोंड काय बघायलास? भाऊजीची पटकन बॅग घे. किती गरमी व्हायली, एसी लावा की. आम्हाला एसी शिवाय एक मिनिट सुद्धा जमना.
मम्मी, आपल्या गली येतीच नाही की.
अर्धा घंटा झाला इथे येऊन, कोणी पाणी सुद्धा विचारलं नाही. तुला म्हणलो घरून येताना आपली आपली पाण्याची बॉटल आणत म्हणून.
काय आई, आणखी पाणी सुद्धा दिलं नाही.
पप्पा, चला आपल्या गली, इथे पाणी बी देणार आले.
काय आई, येण्याच्या देख नाही, 100दा फोन करू ये ये म्हणून. आलं तर इथं पाणी नाही, जेवायला बी नाही. आधी सांगा की उशीर होते म्हणून, आम्ही आमच्या घरून जेवून आले असत्या. मला केलीस तर केलीस बाई, परवाला आहे की नाही माझी सासू सासरे ना, त्याचं तर चांगलं स्वागत कर आणि त्याच्या संग शिदुरी द्यायची नाही, शिदुरी संग गिफ्ट हॅम्पर सुद्धा दे. हो माय, उद्या तू काका यालाय पुण्याहून, त्याला तिथूनच बुके आणि गिफ्ट हॅम्पर आणायला होती. आपल्या नांदेडमध्ये तर काय भेटणार काय ना चांगलं? आई, आपल्या नांदेडमध्ये भेटतात ना. The Bloom room घेऊन आले आहे उत्कृष्ट दर्जाचे bouquet, floral decor, gifts and hampers, garlands, floral accessories, floral jewellery हे सर्व तिथं मिळते. हे सर्व आता पुणे, मुंबई, हैदराबादवरून ऑर्डर करायची काही गरज नाही, कारण आपल्या नांदेडमध्येच the Bloom रूमवर मिळत आहे. हो, पण हे नांदेडमध्ये कुठं आहे? The Bloom room, Alibhai tower, Shivajinagar, Nanded. आणि हो, यांच्याकडे फ्री होम डिलिव्हरी सुद्धा आहे. हो हो, तिथूनच मी आणायला लावते.
हो, तुमचं झालं असेल तर मला आता तरी पाणी द्या.
चला हो पप्पा, ए देणार पाणी.
काय आई?